सोलापुरात मध्यस्थीच्या बैठकीत तुफान हाणामारी, महिलेसह तिघे गंभीर जखमी, MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल. याबाबत सविस्तर माहिती अशी की, सोलापूर शहरातील MIDC police ठाण्याच्या हद्दीत जुन्या वादाच्या मध्यस्थीसाठी बोलावण्यात आलेल्या बैठकीदरम्यान तुफान हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेत एका महिलेसह तिघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे उपचार सुरू आहेत. या प्रकरणी MIDC police ठाण्यात दौला कुमठे, इमाद मुल्ला, वसीम मुल्ला, इरान मुल्ला, शाहिद शेख, अयान काकरम, मोईन कुरेशी, जमीर खान असे एकूण 8 जणांसह इतरांविरोधात विविध गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सुलतान अब्दुल रजाक कोथिंबरे, वय 23, व्यवसाय ऑटो चालक, राहणार शोभादेवी नगर 23, नई जिंदगी, मजरेवाडी, सोलापूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 14 डिसेंबर रोजी झालेल्या जुन्या भांडणाच्या वादातून हा प्रकार घडला. सदर वाद मिटवण्यासाठी 15 डिसेंबर 2025 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास सितारा चौक येथील दौला कुमठे यांच्या कार्यालयात बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीसाठी दोन्ही बाजूंचे लोक उपस्थित असताना अचानक वाद उफाळून आला. त्यानंतर आरोपींनी शिवीगाळ करत दगड, काठी व धारदार शस्त्रांचा वापर करून हल्ला केला, असा आरोप फिर्यादीनं केला आहे. या हल्ल्यात फिर्यादीचा लहान भाऊ रेहान कोथिंबरे, आई सगेरा उमर पठाण आणि नातेवाईक साहिल शेख हे गंभीर जखमी झाले. परिसरातील नागरिक मदतीला धावून आल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून मोटारसायकलवरून फरार झाले. या प्रकरणी MIDC police ठाण्यात महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 135 तसेच भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत कलम 39, 118(1), 118(2), 115(2), 189(2), 190, 191(2), 191(3), 351, 351(2) आदी कलमाखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भारत चंदनशिव.